राम राम मंडळी, श्री कोंडेश्वर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. हे आमच्या गावचे चिया उत्पादक शेतकरी आहेत. हे गेल्या वेळेस त्यांनी पाणी जरासा हे केला, पण एक नंबर चिया बसवला. हे बघा, हे बघा पादी उंबी.
मग पहा हातभर उंबी आहे. उंबी अहो, हात आले माघरामध्ये एक नंबर.
हे गेल्या वर्षी याय ना, गेल्या वर्षी पाच क्विंटल काढला, यंदा जायचं उत्पन्न सहा क्विंटल काढायचं जाईल, सहाच्या जवळपास.
दहा किलो आला पाहिजे एका एका.
दहा लय झालं, पण सहा आहे फिक्स. सारखा चिया आहे, पुन्हा पतला चिया आहे. हे पा झाड पा कसं केलं, नंबर एक लय पतला चिया बाई, नंबर एक चिया बसवला,
पतला आला म्हणा. हे बघ हे पहा झाड पतला आला.
पण नंबर एक बसवलं झाड,
हे पहा पतला आला पण एक नंबर आहे.
एक नंबर लगे.
हे झाड पहा, एकच झाड आहे.
हे पाय ती उंबी पाय, ही उंबी पाय एवढी.
हे एकच झाड आहे, एकच झाड आहे. पतला आला आहे.
नंबर एक चिया बसवला द्याय ना. मागच्या वेळेस घातला पाण्यानं जरासा, ते खालचा गेला खालून, पण ते वरून हे पाहता एक नंबर लगे बसवला प्लॉट.
हो पाणी कमी पडलं होतं.
चिया उत्पादक शेतकरी आहेत आमच्या गावचे,
मग नामांकित.
नामांकित बटईनं वाव शेती करतात ते. असल कोणाची सांगा चियासाठी, स्पेशल चियासाठी हसतात ते जराशे, कारण त्याले हे ना हां हां अनुभव जास्त आहे त्याले शेतीचा.
हो अनुभव जास्त आहे
स्पेशल चिया शेतीसाठी बुवा ना मजुरी बुवाले तीनशे रुपये निखळ, फक्त ध्यान ठेवायचं चियावर, पाणी द्यायचं.
की बाकी बरोबर नाही.
हे मधमाशी पण भरपूर यायची यावर. गुंग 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 आवाज यायला ना.
कांदेवाले पाहिजे असतील तर सांगा मला पाचशा
ही दोरी बांधली त्यानं मवळं बसावून. हे पा
ते पैसे आहे.
नंबर एक काम हे यायचं शेतीचं. चिया एक नंबर बसवला, काही असो बाकीचं जाऊ दे तिकडे. हे पा उंबी पाई
<coughs>
टाप लगे पाचच्या वरीच आहे आवरेज यंदा, पाचच्या वरीच.
अच्छा
पुन्हा चिया पतला केला त्यानं, उपटला हातानं, स्पेशल मेहनत घेतली. असा चियाच नाही. हे पा एकच झाड आहे. हे बघा चिया पा, पायाचंच काम नाही.
हे पाय रे, हे
हे बघा, हां हे पहा आता एकच झाड आहे. पाव कसा चिया बस, चिया पा कसा बसवला, नंबर एक लगे.
पतला आला जरा. आणि माशा पाहिजे असेल कांदेवाल्या तर आपल्याकडे या. <laughs>
माशा नाही, हे चियावरच्या माशा आहेत हा. कांद्यावाल्याला काय नाही, चिया असला की कांदा गेला. बरं, जय जवान जय किसान.